असं हलवायचं, असं हलवायचं.
हा, सोप्या पद्धतीने एकदम. भाऊने हे आणलेत मासे. ते आई कसं करते ते सांगितलं तुम्हाला. आता साध्या पद्धतीने करते पण तिच्या हातची चव इतकी भारी असते ना, माणूस जिभला चाटत बसेल. <laughs> आता यात काय काय टाकतेस? पहिले मा मासे तू साफ करून घेतलेस ना?
हम्म.
साफ करून घेतलेस, त्यानंतर मीठ टाकलंस आणि हा काय टाकलेस?
मीठ, ते आंबेड
आंबेडे लाल, ते मस्त लागतात चवीत.
लाल लाल. हां,
कोकम नाहीत आपल्याकडं.
कोकम पण आहेत, पण ते एवढं बस झालं, लय आंबट होईल.
हळद टाकते आता वरतून, त्यानंतर मसाला.
त्यांना मीठ, मसाला, हळद भरपूर नेमात लागते, तेव्हा ते मस्त होतात.
आईचे मासे आता वाटेल तुम्हाला वेगळ्या पद्धतीने करते, पण ती चव मस्त असते. मॅरिनेट करून हां, आता तेल वरतून.
असं हलवायचं, असं हलवायचं.
हां, चांगला मासे आहेत ना? सोप्या पद्धतीने एकदम, जास्त डोकं लावायची गरज नाही. <laughs> काय फक्त तेल तेल मसाला, मीठ, हळद, कोकम.
थोडासा मसाला टाकते, थोडा कमी वाटतंय.
आमस आमसूला होती ना का आपल्याकडं?
आहेत ना
आमसूल टाकशीत का त्याच्यात? हां,
ते, हा हे टाकलेत ना ते आंबट आहेत बाबू.
काय
हे आता तो कोकम टाकले तर लय आंबट आहेत.
हो,
हा आंबट आंबट बोलतो. मसाला जरा कमी वाटला, टाकते परत. चलाव
चला थांब थांब, मस्त आता शिजू दे जरा.
ना कोकम टाकू काय म्हणतोस?
टाक नाही तर कोकम, कोकम टाक मस्त,
टाका. जेवायला फक्त जेवायला फक्त चांगलं होय.
कोकम टाक त्याच्यात मस्त. नाही तर राहू दे नसेल
आहेत
कोकम टाक म्हणजे मस्त चव लागेल.
हा काय दिली मला मागं ते मला देईल.